नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील श्री सिद्धनाथ मंदिरात आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते श्री सिद्धनाथ मंदिरातील आहे. दहिवडी गावचे हे ग्रामदैवत आहे आणि श्री सिद्धनाथाची यात्रा आजपासून सुरू झालेली आहे. आपण आता मंदिरात आलेलो आहोत. श्री सिद्धनाथाचे दर्शन आपण घेत आहोत. श्री सिद्धनाथ हे दहिवडी परिसरातील असंख्य भाविकांचे एक श्रद्धास्थान आहे. श्री सिद्धनाथाच्या यात्रेस आजपासून उत्साहात आणि जोरात प्रारंभ झालेला आहे. श्री सिद्धनाथाचे पुजारी विठ्ठल चौगुले यांच्या घरी श्री सिद्धनाथाच्या मूर्तीची यथा पूजा केलेली आहे आणि त्यांच्या घरातील मूर्ती पालखीमध्ये ठेवल्या जातात. आपण दृश्य बघत आहात ते विठ्ठल चौगुले यांच्या घरातील आहेत. विविध भाविक मूर्तींचे दर्शन घेत आहेत. आता या मूर्ती पालखीमध्ये ठेवल्या जाणार आहेत. भाविकांची रांग लागलेली आहे दर्शन घेण्यासाठी. विठ्ठल चौगुले यांच्या घरातील हे दृश्य आपण बघत आहात. विठ्ठल चौगुले हे श्री सिद्धनाथाचे पुजारी आहेत. आता जे दृश्य आहे ते विठ्ठल चौगुले यांच्या घरातील असून मूर्ती पालखीमध्ये ठेवलेल्या आहेत आणि आरतीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. सनई सुराच्या वाद्यात या मूर्ती पालखीमध्ये ठेवल्यानंतर अब्दागिरी आणि भाविकांच्या समवेत वाजत गाजत मूर्ती या श्री सिद्धनाथाच्या मंदिराकडे नेल्या जातात. विठ्ठल चौगुले यांच्या घरातील हे दृश्य आहे आणि अब्दागिरी छत्री आपल्याला या दृश्यामध्ये दिसत आहेत. अब्दागिरी धरण्याचा मान हा दहिवडी येथील माळी समाज अर्थात कटपाळे व दळवी यांना आहे. दहिवडी नगरातील आजी भाविक या ठिकाणी आलेले आहेत. माजी नगराध्यक्ष दिलीप भाऊ जाधव, धनाजी जाधव, नगरसेवक सुरेंद्र मोरे असे विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत.
आता आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे, हे पालखी विठ्ठल चौगुले यांच्या घरातून निघालेले आहे मंदिराकडे. वाजत गाजत सनईच्या सुरामध्ये ही पालखी विठ्ठल चौगुले यांच्या घरातून निघालेले आहे. भाविक या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. पालखी मंदिराकडे निघालेली आहे. भाविक आपल्याला सहभागी झालेले दिसत आहेत. पालखी आता मंदिरात आलेली आहे. भाविकांची गर्दी वाढलेली आहे दर्शन घेण्यासाठी. भाविक दर्शन घेत आहेत मंदिरामध्ये. पालखीचं दृश्य आपण बघत आहात. आता आपल्याला मूर्तींचं दर्शन झालेलं आहे. विठ्ठल चौगुले यांच्या घरात ज्या मूर्ती होत्या त्या मूर्तींचं आपल्याला दर्शन होत आहे. भाविक याच मूर्तीचं दर्शन घेत होते. भाविक दर्शन घेत आहेत. कटपाळे परिवार आपल्याला दिसत आहे. दहिवडी नगरीचे विद्यमान नगराध्यक्ष सागर पोळ अशा विविध लोकांनी दर्शन घेतले आहेत. रवींद्र सकुंडे, सातारा जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती व प्रियदर्शनी उद्योग समाज सर्वे सर्वा ॲडव्होकेट भास्करराव काका काका मुनगे यांनी सिद्धनाथाचे दर्शन घेतलेले आहे. भाविक सकाळपासूनच दर्शन घेण्यासाठी भाविकांनी रांग लावलेली होती. दहिवडी नगरीतील असंख्य भाविक आज यात्रा असल्यामुळे दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. रांगेत दर्शन घेताना आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे. या यात्रेमध्ये रामभाऊ पाटील, ॲडव्होकेट भास्करराव गुंडके काका, किसनराव पोळ पाटील, महेश कुलकर, महेश वसव, ॲडव्होकेट जिजाबा सावंत अशी ज्येष्ठ मंडळी
आज दहिवडी येथील सिद्धनाथाची यात्रा आहे आणि या यात्रेनिमित्त पालखी सोहळा आपण बघितलेला आहे.
आहेत. आपल्यासोबत आहेत कटपाळे तात्यासाहेब कटपाळे Mandesh Bhushanशी बोलताना दिसत आहेत.
तर या पालखी सोहळ्याचा मान जबाबदागिरी आहे धरण्याचा आहे, तर तो या कटपाळे परिवाराला आहे. तर आपल्यासोबत बोलत आहे ते तात्या कटपाळे.
आमचे कटपाळ्यासने दोन अब्दागिरी, एक छत्री, एक फुलाची छत्री, एक चौरी असा कटपाळ्यासने मान आहे. आणि दळवेशनी पालखीचे खांदेकरी दळवी कंपनी.
अब्दागिरी धरण्याचा मान पालखीमध्ये त्यांना आहे, तर ते सांगत आहेत किती वर्षापासून ही परंपरा जोपासत आहेत.
तसंच विठ्ठल चौगुले नाथाचा मानकरी आहे. तसंच गौरी ही सर्वजण या सिद्धनाथ नाथाचे योगेश्वरीत आम्ही मानकरी आहे.
याचबरोबर अन्य मानकरीही यामध्ये पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांची माहिती माणदेश भूषणशी बोलताना देत आहेत.
समजे पहिल्यापासून आम्ही मानकरी आहे. त्यामुळं ही यात्रेला आम्ही पहिल्यापासून शोभा म्हणजे पालखी होती तेव्हा बी आणि आता रथयात्रेला बी आम्ही सर्वजण सहभाग असतो. तसेच काही आवटे कंपनी वाजंत्री म्हणून असतात, काही अवघडे कंपनी स्वाल कासरा हे देत असतात. असे ही आमची रथयात्रा दहिवडीची पारंपरिक होत आहे.
कार्यक्रम असतो.
आता आपण मंदिरात आलेलो आहोत. मंदिरात श्री सिद्धनाथाची आरती सुरू असून या आरतीस खास करून आज शेखर भाऊ गोरे यांनी उपस्थिती दर्शवली आहे. मंदिरामध्ये आरती सुरू आहे. नगराध्यक्ष सागर पोळ, शेखर भाऊ गोरे, पुजारी विठ्ठल चौगुले असे विविध भाऊंनी दर्शन घेतलेलं आहे श्री सिद्धनाथाचं. आरती झाल्यानंतर पालखीतील मूर्ती रथामध्ये विराजमान केलेल्या आहेत आणि भाविकांची गर्दी आता वाढलेली आहे. सर्व भाविक रथ ओढण्यासाठी तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे शेखर भाऊ गोरे यांनीही दर्शन घेतल्यानंतर रथ ओढलेला आहे. त्यांच्या समवेत नगराध्यक्ष सागर पोळ, रवींद्र जाधव, असे विविध भाविक कार्यकर्ते त्यांच्या समवेत आहेत. महेंद्र जाधव, बापू खंडे, सिद्धनाथा रथामध्ये पूजा चाललेली आपला पाहावयास मिळत आहे. भाविक दर्शनासाठी गर्दी करताना दिसत आहेत. सनई चौघडा असा हा सूर आपल्याला ऐकवायस मिळत आहे. हा रथ सिद्धनाथ मंदिरापासून ST stand आणि परत पंचायत समिती मार्गे पुन्हा दहिवडी नगरीमध्ये येत आहे. रस्त्याने भाविक दर्शन घेत असतात, रथावर गुलाल उधळत असतात आणि पैशाची तोरणही बांधत असतात. दहिवडी परिसरातील हजारो भाविक रथाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात.